काल रात्रीपासूनच पडत असलेल्या संततधार पावसाने कळंबोलीतील काही भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले. कळंबोली सेक्टर आठ, प्रभाग आठ या ठिकाणी अक्षरशः गुडघाभर पाणी साचले. याचे प्रामुख्याने कारण म्हणजे या ठिकाणी असलेल्या कळंबोलीतील कार्मेल हायस्कूल शेजारून वाहणारा ज्या नाल्याची संरक्षण भिंत आहे ती काही दिवसापूर्वी पडली होती. याच अनुषंगाने पनवेल महानगरपालिकेच्या संरक्षण भिंतीचे काम केले गेले. मात्र हे काम अर्धवट असल्याने आज पुन्हा एकदा पावसाच्या मोठ्या सरीने संपूर्ण परिसर पाण्याने भरून गेला. याकडे कोणीच लक्ष द्यायला मात्र तयार नाही. एका जागरूक नागरिकाने हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल केलेला आहे. या संरक्षण भिंतीचे जे काम केलेले आहे त्यांच्याकडनं असे सांगितले जाते की हे अर्धवटच टेंडर असल्याने हे अर्धवट भिंत बांधण्यात आल्या अशी माहिती आता प्राप्त होत आहे. त्यामुळे असा अर्धवट काम महापालिका कशी करू शकते असा प्रश्नचिन्ह आता उपस्थित राहत आहे. वर्षानुवर्ष या पाण्याचा त्रास येथील राहणाऱ्या रहिवाशांना होत आहे. या नाल्यापासून होणारी दुर्गंधी, डास यांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. या संपूर्ण परिस्थितीवर योग्य अशी उपाययोजना करण्याची मागणी आता नागरिक करत आहेत.
बघू शकता पनवेल महानगरपालिकेचा निष्काळजीपणा, निव्वळ निष्काळजीपणा आहे. ही दुरावस्था बघा तुम्ही आमच्या रोडची. हे बघा, काम हे लोक अर्ध्यातच टाकून गेलेले आहेत, बघू शकता तुम्ही.